म्हणजे आम्ही सकाळपासून दौऱ्याला सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी मोठा प्रतिसाद असल्यामुळं सगळ्यांचीच म्हणणं असतं की सगळ्यांनी भाषणं करावं, त्यामुळं थोडा उशीर झालेला आहे. म्हणून आज माझी इच्छा होती दोघी आजी माजी आमदारांनी बोलावं, पण वेळेचं भान राखून मीच या ठिकाणी उभा राहिलो आहे. 2024च्या लोकसभेच्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, रासप, RPI आणि इतर मित्रपक्षांच्या महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ घेऊन उभा राहिलेलो आहे. आपल्याकडं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या दौऱ्याला सुरुवात करताना सकाळी हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेरायाचं दर्शन घेऊन सुरुवात केली. आजसुद्धा या ठिकाणी एक चांगल्या मंदिराच्या चांगल्या वास्तूमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, ही देशाच्या सन्मानाची निवडणूक आहे, ही देशाच्या सुरक्षिततेची निवडणूक आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमचं आमचं गोरगरिबांचं, सर्वसामान्यांचं, तरुणांचं, शेतकऱ्यांचं भविष्य काय आहे हे घडवणारी निवडणूक आहे. आणि आताच सन्माननीय आमचे जुने सहकारी संजय यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला ठरवायचं की बाबा आम्ही सत्ता कुणाची येणार हे पहिलं ठरवा. या देशामध्ये पंतप्रधान कोण होणार आहे इथून आपण सुरुवात करायला पाहिजे आपल्या मताची आखणी करण्यासाठी. आता हे जग जाहीर आहे, सगळ्या जगाला माहिती आहे, काही झालं तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार. ते जर पंतप्रधान होणार असेल तर त्यांचं सरकार येणार आहे, त्यांचं मंत्रिमंडळ असणार आहे. त्यांचं जर मंत्रिमंडळ असणार आहे तर त्यांच्याबरोबर आपल्या विभागाचा खासदारसुद्धा त्यांच्याच विचाराचा असला पाहिजे. तो का असला पाहिजे? की शिवाजी आढळराव खूप चांगले आहेत म्हणून ते पाहिजेत असं नाही. सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये विकास कामाचा वाटा आपल्याला जास्तीचा मिळावा, ह्या मतदारसंघाचा विकास व्हावा, ही त्या पाठीमागची भूमिका आहे की बाबा सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं एकमत असेल तर विकास कामं आणता येतात. याचं उदाहरण म्हणजे मी गेले 5 वर्ष विरोधी पक्षात म्हणजे खासदार नाही आहे, माजी खासदार म्हणून वावरत असताना माजी खासदार म्हणून वावरत असताना माझ्या हातात काही नाही आहे, पण गेल्या 1.5 वर्षात या सरकारने ताकद दिली मला, शरददादा सोनवणे यांना आणि अतुल बेनके यांना. आणि पहा कसा क्या पद्धतीनं junnar तालुका आणि shirurloksabha मतदारसंघामध्ये ज्या झपाट्यानं कामं झाली, याचा अर्थ आमच्या मागं सत्तेचा हात आहे, आमच्या मागं सरकार आहे. सरकारची इच्छाशक्ती आहे की ह्या जुन्नरमध्ये आणि shirurloksabha मतदारसंघामध्ये कामं व्हावीत म्हणून त्यांनी प्रत्येकाने आम्हाला आमच्या परीनं ताकद दिलेली आहे. कोकण रेल्वेसारखा प्रकल्प जॉर्ज फर्नांडिस, आपले मधु दंडवते हे रेल्वे मंत्री असताना, त्यांचा मतदारसंघ असताना त्यांनी घोषणा केली की आपण रेल्वे करू आणि त्याच्यानंतर 28 वर्षानं रेल्वे प्रत्यक्षात धावले. इथं तर आता 15 वर्ष झाले. तो प्रकल्प मला पूर्ण करायचा म्हणून मी उभा आहे. हायवेची ट्रॅफिक चाकणमध्ये इतका प्रचंड प्रचंड गोंधळ केला माझ्या विरोधामध्ये. नारायणगावची ट्रॅफिक, चाकणची ट्रॅफिक कोणाला तरी मध्ये उभं केलं, कोणतरी रडत होतं ॲम्ब्युलन्समध्ये, माझे वडील गेले, वडील गेले, माहिती नाही कोण होतं, जुन्नरचंच कोणतरी होतं नारायणगावचं. इतका प्रचार केला, भावनिक प्रचार केला. चाकणची ट्रॅफिक, खेडची ट्रॅफिक सगळं काय आता जवळजवळ सुरळीत आले, पण चाकणच्या ट्रॅफिक 5 वर्षामध्ये सुधारण्याच्या ऐवजी वाढले. हे कोणीतरी विचारलं पाहिजे ना, नक्की काय करताय? मला ही कामं करायची. आज तळेगावपासून किंवा तळेगाव दाभाड्यापासून निघालेला माणूस चाकणपर्यंत येईपर्यंत किंवा चाकणपासून वाकीपर्यंत येईपर्यंत कमीत कमी 1.5-2 तास लागतात. त्या रस्त्यावर मला काम करायचं, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट आम्ही तयार केलेला आहे, सादर केलेला आहे, त्याचा टेंडर प्रक्रिया आहे, ही मला कामं पूर्ण करायची. नगर पुणे, आज तुम्ही शिक्रापूर बघा, लोणीकंद बघा, वाघोली बघा, त्या भागामध्ये तुम्ही प्रवास करू शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. ती कामं मला पूर्ण करायची. शेतकऱ्यांचे प्रश्न मला मांडायचे, युवकांच्या, बेरोजगार युवकांच्या नोकरीच्या प्रश्नासाठी आम्हाला इतके मोठे उद्योगधंदे, इतक्या मोठ्या कंपन्या जेवढ्या shirurloksabha मतदारसंघात आहेत तेवढ्या कुठल्याच मतदारसंघात महाराष्ट्रात नाही, तरीसुद्धा आमचे तरुण रोजगारापासून वंचित आहेत. त्याच्यासाठी मला काम करायचं आहे. कंपन्यांबरोबर नाही, कामं तर तशी कामाला लागतात हो. प्रत्येक गावातला माणूस कंपनीमध्ये कामाला आहे, इकडं तिकडं पगार आहे 14,000 15,000 रुपये, परमनंट नोकरी नाही आहे. 11 महिन्याचा पिरियड टाटा कंपनीमध्ये टेल्कोमध्ये कामाला आहे, त्याचे लग्न पटापट जमतात, टेल्कोमध्ये कामाला आहे ना, पण पगार असतो 14,000 रुपये. 11 महिन्याचा पिरियड, 11 महिन्यांनी त्याला घरी बसावं लागतं, परत 11 महिन्याचा पिरियड, असे 4 पिरियड होतात, नंतर त्याला कायमचा घरी बसावं. मला सांगा, इंजिनियर झालेला, डिप्लोमा झालेला मुलगा 4 पिरियड केल्यानंतर घरी बसतो, आयुष्याचं म्हातारं झालं ना, कोणाचं लक्ष याच्याकडं?
मी या संदर्भात हालचाल चालू केलेली आहे, यापूर्वीसुद्धा केलेली आहे. इथं केंद्रामध्ये कायदा बदली करायला पाहिजे, राज्यामध्ये सरकारशी बोललं पाहिजे की ठीक आहे ना, तुम्हाला परदेशी गुंतवणूक पाहिजे आणू, आम्ही स्वागत करू, पण परदेशी गुंतवणुकीच्या नावानं येणाऱ्या कंपन्यांनी आमच्या तरुणांच्या आयुष्याचं जर वाटोळं करत असेल तर ते आम्हाला चालणार नाही. त्यासाठी राज्याने कायदा बदली केला पाहिजे. ही सगळी कामं करायची म्हणून मला आपल्याला विनंती करण्यासाठी आलं आहे. मला कोणावर टीका करायची नाही. आज सोशल मीडियावर काय चाललं आहे, प्रचारात काय काय होतंय, कसं काय होतंय, लोकसभेमध्ये कोणी काम केलं, काय केलं, पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, लोकसभेमध्ये मी सुद्धा भाषणं केली. माझ्या 5 वर्षाचं रेकॉर्ड बघा. माझ्या 2014 ते 2019 या शेवटची माझी जी टर्म होती त्या टर्ममध्ये केलेली माझी भाषणाची संख्या आणि आपण ज्यांना निवडून दिलं त्यांच्या भाषणाची संख्या, त्यांनी 2019 ते 2024 फक्त 29 भाषणं केली आहेत आणि मी शेवटच्या 5 वर्षामध्ये 52 भाषणं केली, 52. आता प्रश्न तुम्ही कशा प्रकारे जोराजोरात ओरडून सांगता किंवा विनम्रपणे सांगता याच्यावर प्रश्न नाही सुटत. प्रश्न सुटतो तुम्ही कशी मांडणी करता, तुमच्या मागण्या कशा आहेत. सरकारला काय देणं घेणं नाही आहे की तुम्ही जोरात भाषणं केली संभाजी महाराजांच्या आवाजामध्ये, मग चला आता याचा प्रकल्प पास करू, असं होत नसतं. भाषणाची मांडणी चांगली आहे म्हणून तुमची कामं होतात अजिबात नाही. त्यांनी लोकसभेमध्ये भाषणाची संख्या 29, माझी 52, रेकॉर्ड आहे. कोणी सगळ्या सुशिक्षित तरुणांना मला सांगायचं, तुम्ही सोशल याच्यावर मीडियावर बघा, इंटरनेटवर पहा, हे पब्लिक डोमेनमध्ये सगळ्या फिगर आहेत. प्रश्न मांडले, प्रश्न मांडले, मी सुद्धा प्रश्न मांडले. माझ्या 5 वर्षाच्या प्रश्नांची संख्या 1102 आहेत, त्यांच्या 5 वर्षाच्या प्रश्नांची संख्या 621 आहे. मग मला नक्की सांगा काय चाललंय, म्हणजे माझ्या मतदारसंघाकडे कुठं दुर्लक्ष झालं की नाही, आम्ही 20 वर्ष पाठीमागं गेलोय की नाही. इथं लोकांना सांगायचं की बाबा खासदाराचं काम गल्लीमध्ये नाही दिल्लीमध्ये असतं, त्यांनी दसऱ्याला जायचं नसतं, गावोगावी फिरायचं नसतं, जनता दरबार घ्यायचा नसतो, काही करायचं नसतं, फक्त दिल्लीमध्ये थांबायचं असतं. मग आपले सन्माननीय खासदार गेल्या 5 वर्षात दिल्लीमध्ये किती दिवस होते? 5 वर्षामध्ये 1825 दिवसापैकी फक्त 161 दिवस दिल्लीमध्ये उपलब्ध आहे. हे वाणी साहेब तुमच्या ग्रुपवर जरा बरंच काय काय येतं, जरा लक्षात ठेवा.
साहेब नोंद घेतली.
हां, 1825 दिवसापैकी 161 दिवसच खासदार दिल्लीमध्ये उपलब्ध होतोय, 1700 दिवस बाकी कुठं होते? कुठेतरी जाब विचारला पाहिजे.
म्हणून मला सांगायचं की हे कुठलं नुसतं भुलभुलैया नाही करायचं, आभासी जग निर्माण नाही करायचं, प्रत्यक्षात काय रिॲलिटी काय हे बघायला पाहिजे. शेवटी लोक आहेत हो, जनता निवडून देते, त्यांच्या अडीअडचणीला, त्यांच्या दुःखाला, त्यांच्या याला जर तुम्ही गेला नाहीत तर तुम्ही भले खूप मोठे रत्न असाल, संसदरत्न असाल, मी पण आहे. माझ्या दृष्टीनं संसदरत्न पुरस्कारापेक्षा मी एखाद्या वस्तीतली डीपी जळाली, ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याच्या मागं लागलो, ते काम पूर्ण केलं, ते माझ्या दृष्टीने संसदरत्न पुरस्कार आहे. एखाद्याची पोलीस केस झाली, एखाद्याचा रस्ता अडवलाय, तहसीलदाराकडे काम अडलंय, प्रांताकडे अडलंय, कलेक्टर काढलंय, हे जर काम मी करू शकलो तर मी समजेल की हा माझा पुरस्कार.